नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. आज आहेत कामदा एकादशी, तर त्यासाठी मी आज एकादशी निमित्त शाबू व भगर, साबुदाणा व भगर याचे डोसे बनवत आहे. त्यासाठी मी रात्री दोन वाट्या भगर व अर्धी वाटी साबुदाणा भिजत घातला होता. तर हा छान मुरलेला आहे, याला आपण मिक्सरमधून काढून घेऊ. साबुदाणा व भगर मिक्सरच्या भांड्यात काढून घ्यायची व छान बारीक पेस्ट करून घ्यायची. एकदा छान फिरवून घेतलं. आता यामध्ये आपण हिरवी मिरची घालून घेऊ. तुम्हाला हिरवी मिरची आवडत नसेल तर तुम्ही ही पेस्ट बनल्यावर यामध्ये लाल तिखटही घालू शकता. हिरवी मर मिरची घालून घ्यायची. यामध्ये हिरवी मिरची व दोन चम्मच शेंगदाण्याचं कूट घालून घ्यायचं. पुन्हा एकदा याला फिरवून घ्यायचं. पेस्ट बनवून तयार आहे. यामध्ये तुम्ही थोडं पाणी घालायचं, कारण हे घट्ट झाले मिश्रण. मी यामध्ये अर्धा ग्लास पाणी घातले. तुम्ही तुम्हाला हवं तर आणखीन यामध्ये थोडं पाणी घालू शकता. यामुळे छान पातळ डोसे होतील. आता याचे आपण या मिश्रणाचे डोसे बनवून घेऊ. मी डोश्यासाठी साधाच तवा घेतला आहे, तुम्ही डोश्याचा तवा पण वापरू शकता. साध्या तव्यावरही छान डोसे येतात. काय साबुदाणा व भगरीचे हे डोसे एकदम कमी वेळात तयार होणारे व पचायलाही हलके आहेत, कारण बऱ्याच जणांना साबुदाणा सहन होत नाही, म्हणजे पचायला जड असल्यामुळे त्यामुळे ॲसिडिटी होते. तर हे पटकन तयार होणारे डोसे खूप छान लागतात, एकदा तुम्ही नक्की ट्राय करा. तवा गरम झाला की तव्याला तेल लावून घ्यायचं व नंतर डोसा बनवून घ्यायचा. एक साईड छान भाजून घ्यायची व याला परतून घ्यायचं.
तर दुसरी साईडही छान भाजून घ्यायची. या प्रकारे सर्व डोसे बनवून घ्यायचे. छान होतात व चवीला पण खूप छान लागतात. आपले डोसे बनवून तयार आहेत. यासोबत खाण्यासाठी चटणी बनवतात. तडका पॅनमध्ये तेल घालून घ्यायचं. गरम झाले की त्यामध्ये चार पाच मिरचीचे तुकडे घालायचे. ते छान तडतडले की त्यामध्ये थोडीशी चटणी घालून घ्यायची. नंतर यात दही घालून घ्यायचे व एक चमचा शेंगदाण्याचा कूट. हे छान मिक्स करायचं व यामध्ये मीठ घालून घ्यायचं. चवीपुरतं मीठ घालून घ्यायचं. तयार आहेत आपले उपवासाचे डोसे. कमी वेळात तयार होणारे व चवीलाही खूप छान लागतात. एकदा नक्की बनवून पहा. तुम्हाला ही रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंट करून नक्की सांगा कशी झाली ती.